जय महाराष्ट्र. आज एवढ्या मोठ्या संख्येत आपण इथे उपस्थित आहात. उष्णता वाढत चाललेली आहे. अनेक ठिकाणी आम्ही जिथे जात आहोत महाराष्ट्रभरात, मग ते विदर्भ असेल, मराठवाडा असेल, आपला पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणचा आपला हा पूर्ण पट्टा असेल, प्रत्येक ठिकाणी आधी कसं असायचं आपलं की आपण कोकणाकडे वगैरे आलो, आपल्या मुंबईकडे आलो, कोकणाकडे आलो की तीस पस्तीस हे एवढंच टेम्परेचर असायचं. मराठवाडा, विदर्भ हे जास्ती असायचं, पण आता सगळीकडेच साधारणपणे चाळीस बेचाळीस ही उष्णता सगळीकडे वाढायला लागलेली आहे, जाणवायला लागलेली आहे. आणि गीते साहेब, जसं आज इथे आपण पाहतोय की सगळे आपल्याला भेटायला, आपल्याला आशीर्वाद द्यायला, सगळे आपल्याला प्रेम द्यायला आलेले आहेत, ठणकून सांगायला आलेत की आम्ही तुमच्या सोबत आहोत, असंच चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. आताच पंडित साहेब बोलत असताना, जगताप साहेब बोलत असताना आपल्याला हे जाणवत आहे की एक चित्र आपल्या सगळ्यांसमोर उभं केलं जात होतं दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी की अब की बार चारसो पार. आणि हे जशी निवडणूक लागली आपल्याला वाटलं अरे एवढी निवडणूक खेचलेली आहे, प्रत्येक निवडणूक जशी पार पडत चाललेली आहे, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, तर तिसरा टप्पा येईल, भाजपा एक्सपोज होत चाललेली आहे आणि चारसो पार काय हे दोनशेला तरी पोचतील का हा प्रश्न आता भारतात सगळे विचारायला लागलेले आहेत. आणि मी खास करून तुम्हाला सांगायला एवढ्यासाठी चाललेलो आहे कारण अनेकदा आपल्याकडे असे भाजपाचे लोक येऊन सांगतील, या एनडीए मधले जे एनडीए महायुती बोलतात ते एनडीए मध्ये कोण कोण आहे जर आपल्याला माहिती असेल तर भाजपा आहे, ईडी आहे, I T आहे, सीबीआय आहे, मिंदे गट आहे, फुटलेली राष्ट्रवादी आहे. हे सगळे येऊन तुम्हाला सांगतील तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडीला मतदान करू नका, कारण आमचे तर चारशे येणारच आहे, तुमचं मत कशाला फुकट घालवतात. त्यांना तुम्ही आज प्रश्न विचारा की हे चारशे येणार ते कुठून, ते आम्हाला पहिलं सांगा. आणि हे जे मी सांगत आहे की तुम्ही जेव्हा भाजपचे हे कार्यकर्ते येतील, सांगतील तुम्हाला की आम्ही चारसो पार जाणार म्हणजे जाणारच, तुम्ही त्यांना विचारा नक्की कुठून, कारण आज जे देशात चित्र दिसत आहे हे चित्र हे परिवर्तनाचं चित्र दिसायला लागलेलं आहे. काँग्रेसचा एक नारा आहे की भाजपा आता साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ, हे खरं होतंय हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. जर आपण पाहिलं तर दक्षिण भारतात जर आपण पाहिलं तर एकही राज्य असं नाही जिथे भाजपाचे एक दोन सोडून जास्ती कुठेही खासदार निवडून येऊ शकतात. ना केरळमध्ये एक सुद्धा येणार, ना तामिळनाडूमध्ये येणार, आंध्र नाही, तेलंगणा नाही, कर्नाटक नाही. आणि तसंच जर आपण उत्तर भारतात पाहिलं, मध्य भारतात पाहिलं तर अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या राज्यांमधून जे रिपोर्ट यायला लागले, मग आय बीचे रिपोर्ट असतात, तुमचे सर्वेज असतात, मीडियाचे रिपोर्ट असतात, हे सगळे सांगतायत की काहीतरी वेगळं घडत आहे. पहिल्यांदा ह्या दहा वर्षामध्ये परिवर्तन होणार, ह्या देशात परिवर्तन होणार म्हणजे होणार, आणि कदाचित नाही तर हमखासपणे इंडिया आघाडीचं सरकार हे दिल्लीत बसणार, ह्याचे वारे आता वाहू लागलेले आहेत.
आणि म्हणून जेव्हा आपण पाहतो लडाखमध्ये असेल, जम्मू काश्मीरमध्ये असेल, भाजपा कदाचित सीट लढवणारच नाही अशी परिस्थिती झालेली आहे. ज्या जम्मू काश्मीरमध्ये, ज्या लडाखमध्ये आपल्याला सांगायचे की बघा आम्ही लडाखला एक वेगळं राज्य बनवणार, ला-, राज्य बनवणार, त्यांना केंद्रशासित केलं गेलं होतं आणि त्या केंद्रशासित राज्यामध्ये पाच वर्ष होऊन जास्ती झालेली आहेत, निवडणुका झाल्या नाहीयेत, मुख्यमंत्री पदाची अजून निवडणूक झाली नाहीये, राज्य अजून त्यांना बनवत नाहीयेत, लडाखी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि भाजपाची नामुष्की एवढी झालेली आहे की तिथून त्यांना उमेदवार सापडत नाहीये. जे भाजपाचे तिथे खासदार होते त्यांनी जनतेत जाऊन जनतेची माफी मागितली की ते स्वतः भाजपाचे खासदार होते एका काळी, त्यांनी सांगितलं की मी मला माफ करा की मी भाजपासाठी प्रचार केला होता, पण पुन्हा ते आता करणार नाही. राजस्थानमध्ये आपण पाहत असाल, उत्तर प्रदेशमध्ये आपण पाहत असाल, मला काल परवाकडेच कळलं की उत्तर प्रदेशमध्ये चोपन्न पंचावन्न पेक्षा जास्ती सीट भाजपा घेत नाहीये. आणि म्हणून जर आपण हे खरोखरचं चित्र पाहायला लागलो तर देशभरात आपण विचारू शकतो त्यांना की तुम्ही नक्की चारशे आणताय कुठून? कदाचित अमेरिकेतून असेल, कदाचित कुठच्या तरी दुसऱ्या देशातून असेल, चंद्रावरनं तुम्हाला चारशे येऊ शकतात, पण ह्या भारत देशात चारशे काय, तीनशे काय, दोनशे सीट येऊ शकत नाहीत. आणि तुम्हाला अजून एक सांगतो की महाराष्ट्रात देखील जास्तीत जास्ती जागा या महाविकास आघाडी घेऊन येणार म्हणजे येणारच. हे चित्र स्पष्ट झालंय की यांचे चारशे नाहीये, त्यांचं सरकार बनत नाही. भाजपाचे नेते जे आज दोन महिन्यापूर्वी चारशे पार चारशे पार बोलत होते, आता काय बोलायला लागलेत? मध्ये मग ते मोदी सरकार बोलायचे, मग भाजपा सरकार बोलायला लागले. गीते साहेब आता भाजपा सरकार पण नाही, आता ते सांगतात आता एनडीएचं आम्ही सरकार आणू. एनडीए वर आलेले आहेत, आता मित्रपक्ष आठवायला लागलेले आहेत, आता उद्धव साहेबांबद्दल प्रेम आठवायला लागलेलं आहे, आता सगळ्या आठवणी जुन्या या जाग्या झालेल्या आहेत. पण एवढे दोन अडीच वर्ष जर आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्राचा जो छळ चालला होता, महाराष्ट्राचा जो अन्याय चालला होता, तोच अन्याय रोखायला आणि ते बदलायला आपण आता पुन्हा एकदा या लढाईत आलेलो आहोत. ही लढाई फार महत्वाची आहे. ही लढाई आपल्या सर्वांना माहिती आहे की लढाई हा देश विरुद्ध भाजप, लोकशाही विरुद्ध भाजप, संविधान विरुद्ध भाजप ही अशी होत चाललेली आहे. तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही कुठच्या बाजूने उभे राहणार आहात. ही लढाई आता प्रत्येकाची झालेली आहे. ही लढाई नुसतं दिल्लीत प्रधानमंत्री कोण बनणार, ह्या देशाचा प्रधानमंत्री कोण बनणार ह्याची नाहीये. ही लढाई तुम्ही कोणाला मतदान करणार आणि तुमच्या गावासाठी, तुमच्या जिल्ह्यासाठी, तुमच्या तालुक्यासाठी, तुमच्या मतदारसंघासाठी तुम्ही काय नक्की निवडणार आहात ह्याची लढाई ती झालेली आहे. जेव्हा हे स्पष्ट होत चाललेलं आहे की भाजपचं काही खरं वाटत नाहीये, हे देशभरात चित्र दिसायला लागलं. आज आपण पाहतोय हा जो प्रचार सुरू झालेला आहे, मग अगदी त्यांचे सर्वोच्च नेते असतील भाजपाचे, ते अनेक वेगळे वेगळे जिल्हा स्तरावर जे काही त्यांचे मंत्री महामंत्री वगैरे बोलत असतात नाही, पदं घेऊन फिरत असतात, ह्यांचा आता प्रचार आपण पाहत असाल तर प्रचार ह्याच्यावर नाही गेले की दहा वर्षात आम्ही काय कामं केली. खरं तसं पाहायला गेलं तर दहा वर्ष ह्यांच्याकडे बहुमताचं सरकार होतं, संपूर्ण बहुमत, पूर्ण बहुमत ह्यांच्याकडे होतं, तीनशे पार हे झाले होते. देशभरात अनेक काही काही वेगळ्या गोष्टी करू शकत होते, पण त्याच्यावर प्रचार झाला नाही. प्रचार कशावर झाला तर प्रचार आता विरोधी पक्ष काय खातं, काय घालतं, काय बोलतं ह्याच्यावर होत चाललेला आहे. जिथे जिथे भाजप हरत असतं पहिलं त्यांचं इंडिकेटर हरण्याचा हा असतो की दोन धर्मामध्ये वाद निर्माण करा, दोन धर्मांबद्दल बोला, मग जातींमध्ये वाद निर्माण करा, मग जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करा, आणि आता तर मटन मांस मच्छी ह्याच्यावर बोलायला लागलेत. मला तुम्ही सांगा, आपल्या या रायगडमध्ये मच्छी नाही खायची तर काय खायचं मग? तुम्ही थांबणार का मटन मांस मच्छी खाण्याचं? आणि तुम्हाला हे मान्य आहे का? तुम्ही कोणी व्हेजिटेरियन असाल, तुम्ही कोणी नॉन व्हेजिटेरियन असाल, तुम्हाला कोणाला मटन आवडत असेल, कोणाला मांस आवडत असेल, कोणाला मच्छी आवडत असेल, कोणाला पालेभाजी आवडत असेल, पण तुम्ही मला सांगा केंद्र सरकार कोण असतं, कुठच्याही पक्षाचं असो, आणि त्याहून पुढे भाजपा कोण असतं की तुमच्या घरात घुसून सांगायला तुम्हाला की तुम्ही अमुक दिवशी काय खाल्लं पाहिजे आणि काय घातलं पाहिजे. पण आज चर्चा दहा वर्षाच्या ह्या सरकारनंतर, दहा वर्षाच्या ह्या महासत्तेनंतर ना कोणी ह्याच्यावर बोलत आहे की दोन कोटी रोजगार प्रत्येक वर्षी आपल्याला मिळणार होते, तरुणांना मिळणार होते, त्याच्यावर भाजपाकडून एक तरी शब्द आलाय का कानावर ऐकू? ऐकलंय कोणी? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, आज कोणी इथे शेतकरी बसलेत का ज्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट झालेलं आहे? भेटली तुम्हाला? नाही. पण भाजप हे हे जे आहे ते खरं तुम्हाला सांगतो, भाजपाची यशोगाथा ह्याच्यातच आहे की आपल्याला सगळ्यांना इथे वाटत असेल की भले माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीत, पण इथे कोणाच्या तरी खात्यात पंधरा लाख आले असतील. आले कोणाच्या खात्यात? इथे प्रत्येकाला वाटत असेल मला स्वतःला मिळालं नाही, पण ह्या इकडच्या समोर बसलेल्या लोकांमधून कोणाला तरी प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालं असेल दोन हजार बावीस पर्यंत. आले कोणाला घर? आले? आणि हाच मूळ प्रश्न आहे की आज जे भाजप प्रचार करत आहे, मटन मांस मच्छी असेल, विरोधी पक्ष काय घालत असेल, हिंदू मुस्लिमवर असेल, तुम्ही मला सांगा ज्या व्यक्तींनी, ज्या लोकांनी, ज्या पक्षांनी दहा वर्ष ह्या सरकारनी चालवले आहेत, ह्या देशावर राज्य केलेलं आहे, त्या पक्षांनी मटन मांस मच्छीवर बोलावं का? त्यांनी हिंदू मुस्लिमवर बोलावं का? त्यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करावा का? ओ हिंमत असेल तर येऊन चर्चा करा आमच्यासोबत. या लोकांमध्ये येऊन सांगा की दोन हजार सोळा साली तुम्ही जी नोटबंदी आणली होती, डिमॉनिटायझेशन नावाचा एक काही प्रकार आणला होता, लोक इथे रांगेत उभे होते, आपण पाहिलं असेल बँकेच्या समोर अनेक लोकांचे मृत्यू झाले अशाच उन्हात राहून उभे. पण आज तो काळा पैसा, त्या नोटा खोट्या, त्या खऱ्या झाल्यात का ह्या कोणालाच माहिती नाही. ह्या देशामध्ये नोटबंदीचा फायदा इकडे जनतेला कोणाला झालाय का कोणालाच माहिती नाहीये. कदाचित असं येऊ शकतं, आणि हे पण कानावर येतं गीते साहेब आपण त्या नोटबंदीच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात होतात, आता माझ्या कानावर येते पुन्हा एकदा ही नोटबंदी आणतील आणि ज्या उरलेल्या नोटा आहेत त्या पण बंद करतील. म्हणजे भाजपच्या चेहऱ्याच्या नोटा छापून येतील तुमच्या हातात. जे आतापर्यंत नोटा आपल्या हातात आहेत, ज्या लोकांमध्ये आहेत, ते पण बंद करतील की काय, अशी चर्चा तर सुरू झालेली आहे. पण आज ही आपण जी परिस्थिती पाहत आहोत देशाची, एक भयानक परिस्थिती होत चाललेली आहे. आणि ही भयानक परिस्थिती डोळ्यासमोर पाहत असताना आणि निवडणुकीला सामोरे जात असताना आपण एक वेगळा विचार घेऊन चाललेलो आहे, तो हा देश हिताचा, संविधान हिताचा, संविधान रक्षणाचा. हा प्रचार जो सुरू झाला तो खरं तर जानेवारीच्याच महिन्यात सुरू झाला, कारण त्याच वेळी जे देशाचे अर्थमंत्री आहेत निर्मलाताई सीतारामन, त्यांनी सांगितलं दहा वर्षाच्या पूर्ण सरकार चालवल्यानंतर त्यांना आता आठवण झाली, त्यांनी सांगितलं अर्थसंकल्प सादर करत असताना की ह्या देशात आता भाजपाला शोध लागलेला आहे, तो चार प्रमुख जातींचा लागलेला आहे, चार वर्गांचा लागलेला आहे. ताई तुम्हाला माहिती आहे चार जाती ह्या कुठच्या आहेत त्यांनी शोधलेल्या? संजयजी तुम्हाला माहिती आहे? त्यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना निर्मलाताईंनी सांगितलं चार जाती म्हणजे शेतकरी, युवा, महिला आणि गरीब, आता आम्ही ह्यांची सेवा करणार असं भाजपाने सांगितलं आणि यांच्या सरकारने सांगितलं. म्हणजे दहा वर्ष हे आपल्याला विसरून गेले होते. दहा वर्ष ह्यांना शेतकरी दिसले नाहीत, दहा वर्ष ह्यांना महिला दिसले नाहीत, दहा वर्ष ह्यांना युवा दिसले नाहीत, दहा वर्ष ह्यांना गरीब दिसले नाहीत. दिसले तर स्वतःचे चेहरे दिसले, होर्डिंग बॅनरवर दिसले, पेट्रोल पंप बघितला की ह्यांचा चेहरा, होर्डिंग बघितलं की ह्यांचा चेहरा, सगळीकडे ह्यांचीच सगळी बोलबाला होता. पण आपली जनतेचे आवाज, जनतेची मन की बात कोणालाही ऐकू गेली नाही त्या केंद्र सरकारमध्ये. आज आपल्याला सांगत आहेत की हे चार वर्गांची आम्ही सेवा करू. पण ह्या चार वर्गांची, ह्या चार जातींची ह्या देशामध्ये हालत काय झालेली आहे? आज आपण पाहत असाल, शेतकरी म्हणून जर पहिलं घ्यायला बोलायचं झालं तर शेतकरी वर्ग आज मोठ्या संख्येने आपल्या देशात आहे. आपण मानतो की हा कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्रात देखील आपण मानतो की शेतकरी प्रत्येक जिल्ह्यात आहे. शेती वेगळ्या वेगळ्या आपण पिकाची करत असतो. प्रत्येक जिल्ह्यात गेल्यानंतर आज मी विचारतो सगळ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना विचारतो की जे शेतकरी आपल्या राज्यात आहेत ते खुश आहेत का? संतुष्ट आहेत का? आनंदी आहेत का? कोणाला असं वाटतं का या शेतकरी बांधवांमधून कुठच्याही जिल्ह्यातले असतील की हे जे केंद्रातलं सरकार बसलेलं आहे किंवा महाराष्ट्रात जे अवकाळी सरकार बसलेलं आहे ते आपलं सरकार आहे असं वाटतं कोणाला? वाटत कोणालाच नाही. उलट मला सांगतात, आदित्य तुमच्या वडिलांनी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जी कर्जमुक्तीचं वचन दिलं होतं दोन लाखापर्यंतचं, ते आमच्या खात्यापर्यंत पोचलं, पण देवेंद्रजींनी आधी जी कर्जमुक्ती केली होती ती नुसतं होर्डिंगवर राहिली, आमच्या खात्यापर्यंत पोचली नाही. आम्हाला हे पण सांगतात अनेक वेळा, मला सोबत घेऊन सांगतात, खांद्यावर हात ठेवून अनेक शेतकरी सांगतात, आदित्य जेव्हा जेव्हा तुमच्या सरकारच्या वेळी, महाविकास आघाडीच्या काळाच्या वेळी जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस झाला असेल, गारपीट झाली असेल, वादळ झालं असेल, आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती आमच्या शेताच्या बांधावर दिसली होती, मदतीला आली होती.
पण ह्या गेल्या दोन अडीच वर्षातल्या मिंदे सरकारमधला कृषी मंत्र्याचं आम्हाला नाव देखील माहिती नाही. अनेक चेहरे बदलले, पण आम्हाला ह्यांच्यातले कोणी मंत्री येऊन भेटत नाहीत, बोलत नाहीत, ना कधी मदत करतात. ह्याच शेतकऱ्यांची आज परिस्थिती पाहिली तर देशभरातले शेतकरी, खास करून उत्तर प्रदेशमधले शेतकरी असतील, पंजाबमधले असतील, हरियाणातले असतील, त्यांनी जेव्हा मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी दिल्लीकडे मोर्चा काढला होता, तो मोर्चा कशासाठी काढला होता? ते एवढंच विचारत होते की प्रधानमंत्री महोदय, तुम्ही जी दोन वर्षापूर्वी आम्हाला वचनं दिली होती जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो, त्या वचनांचं काय झालं? तुम्ही एम एस पी बद्दल बोलला होता, तुम्ही काळे कायदे मागे घेणार हे सांगितलं होतं, अनेक वेगळी वेगळी वचनं दिली होती, जेणेकरून आम्ही आमच्या घरोघरी गेलो होतो, पुन्हा एकदा गावी गावी गेलो होतो आणि सांगितलं होतं की भाजपाने आपलं ऐकलं. पण आज दोन वर्ष होऊन गेलेली आहेत, एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाहीये. तुम्ही मला सांगा आमच्या वचनाचं काय झालं? आणि म्हणून या सगळ्या शेतकरी बांधवांनी जेव्हा तिथे मोर्चा काढला होता, अनेक लोकांच्या हातात वेगळे वेगळे झेंडे होते, त्यांच्या जातीचे असतील, त्यांच्या काही वेगळ्या विचार विचारसरणीचे असतील, पण भाजपच्या लोकांनी माहिती आहे तुम्हाला या शेतकऱ्यांना काय काय नावं ठेवली? कोणी त्यांना अर्बन नक्सल बोललाय, कोणी त्यांना माओवादी बोललाय, कोणी त्यांना अतिरेकी बोललाय, कोणी त्यांना खालिस्तानी बोललाय, हे सगळी नावं ठेवली. पण कोणी हे बघितलं नाही की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे आणि आपल्या देशाची संस्कृती अन्नदाता देवो भव आहे. आज ह्याच शेतकऱ्यांवर जे उत्तर प्रदेशमधले असतील, जे हरियाणातले असतील, पंजाबमधले असतील, आहेत आपल्या देशातलेच ना, त्यांच्यावर लाठीचार्ज केला, गोळ्या चालवल्या, ड्रोन मधून जी आपण फोटोग्राफी करतो त्याच्यातून अश्रुधूर सोडला गेला. मी आज तुम्हाला विचारत आहे, इथे सगळ्यांना विचारत आहे, तुम्ही अशा सरकारला, अशा भाजपला आपलं मानणार का? मानणार नाही, मानू शकत आपण. आज इथे दुसरा वर्ग जर आपण बघितला, ही दुसरी जात जी निर्मलताईंना शोध लागली दहा वर्षानंतर, ती म्हणजे महिला. आज इथे मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत आणि मी खास करून अभिनंदन करतोय सगळ्या महिलांचं इथे जे आलेले आहेत, कदाचित पुरुषांच्या बरोबरीने किंवा जास्ती आलेले आहेत. आणि जिथे महिला असतात तिथे मोठा विश्वास असतो आणि हा एक कुटुंब प्रमुख म्हणून विश्वास उद्धव साहेबांनी प्राप्त केलेला आहे. मला वाटत नाही या देशात कुठच्याही दुसऱ्या नेत्याने केलेला आहे. पण आज आपण पाहतोय महिलांना आज मी विचारतोय, तुम्हाला वाटतं का की ह्या देशात आपण सुरक्षित आहोत? वाटतं? एक उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर बिल्किस बानो या बाईचं देतो. बिल्किस बानो नावाची बाई गुजरातमध्ये होती, तिच्यावर बलात्कार झाला. जी व्यक्ती बलात्कार करत होती, जे लोक तिचा बलात्कार करत होते, तिच्या मुलीला तिच्या समोर तिचा बलात्कार होत असताना डोळ्यासमोर चिरडून मारून टाकलं. हे भाजपाचे लोक होते. हे झाल्यानंतर कोर्टाने सजा सुनावली, त्याच लोकांना जेलमध्ये टाकलं गेलं. मागच्या वर्षी जेव्हा गुजरातची निवडणूक होती त्याच लोकांना भाजपच्या सरकारने बाहेर आणलं, जे बलात्कारी होते त्यांना बाहेर आणलं जेलमधून, त्यांची आरती ओवाळली, त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचार फेरीत फिरवलं. अशा भाजपाच्या सोबत तुम्ही उभे राहणार का?
सुरक्षित वाटतं आपल्याला कोणाला? आपली जी संस्कृती, आपल्या शिवसेनेचं जे हिंदुत्व आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आपली शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो, त्या बलात्कारांचा जातपात धर्म कुठचाही असो, बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे, हे आपल्याला आपल्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे. ह्याला बोलतात शासन, ह्याला बोलतात सरकार. पण आज आपण पाहतोय बिल्किस बानोची केस असेल की दुसऱ्या बाजूला तो रेवण्णा, लाज वाटते नाव घ्यायला, अनेक लोकांचे त्यांनी रेप केले आहेत, मास रेप केलेले आहेत, पळून गेले आपल्या देशातून. अनेक लोकांना जे यांचे विरोधी पक्षातले असतात, विरोधी दलातले असतात, जसं ईडी, I T, C B I मागे लागतं, कुठूनही जगभरातून आणू शकतं, तसं आज रेवण्णाच्या मागे केंद्र सरकार का नाही लागले? फक्त आणि फक्त ते जेडीएसचे आहेत किंवा एनडीए मध्ये आहेत किंवा तुमच्या भाजपच्या नेत्यांनी त्यांचा जाऊन प्रचार केला होता म्हणून तुम्ही त्यांना परत आणत नाहीत का? पण आज आपण पाहतोय ही परिस्थिती महिलांची जी आहे, महिला सुरक्षेची जी आहे, ती देशभरात अशीच झालेली आहे. आपल्याच मंत्रिमंडळात बघा, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात बघा, दोन असे मंत्री आहेत. एक मंत्री ज्यांनी सुप्रियाताईंना टीव्हीवर जाऊन घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या, चॅनलवर जाऊन घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या. खरं तर त्यांची हकालपट्टी तिकडच्या तिकडेच झाली पाहिजे होती, पण त्याच मंत्र्यांना प्रमोशन मिळालं आणि आज मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसत आहे. तुम्ही अशा भाजपला मतदान करणार? तुम्ही अशा गद्दारांना मतदान करणार? आज आपण पाहतोय दुसरे मंत्री आहेत ह्याच मंत्रिमंडळात ज्याच्यावर बलात्काराचे आरोप झाले, घाणेरडे आरोप झाले, त्या रेवण्णापेक्षा तसेच घाणेरडे आरोप झाले होते. त्यांना उद्धव साहेबांनी त्या मंत्र्यांची हकालपट्टी केली होती, मंत्रिमंडळातून एका मिनिटात काढून टाकलं होतं. पुन्हा एकदा या मिंदे सरकारमध्ये मंत्री म्हणून आपल्या डोक्यावर बसलेले आहेत. तुम्ही ह्या भाजपासोबत जाणार का? तुम्ही ह्या मिंदे सरकारसोबत जाणार का? जाणार तुम्ही ह्या घड्याळासोबत? कारण जर आपल्याला महिलांचा आदर करायचा असेल तो आदर आपल्याला महिला सुरक्षेपासून सुरू होतो. चला दाखवा आम्ही काय करतो आणि तुम्ही काय करताय हेच जर चर्चा करायची असेल तर भाजपानी रेवण्णा असेल किंवा ते बिल्किस बानोचे बलात्कारी असतील त्यांना अजून फाशीवर का नाही चढवलं हा प्रश्नाचं जेव्हा उत्तर मिळेल तेव्हा मला सांगू शकीन मी की ह्या देशात महिला सुरक्षित आहेत. पण इंडियाचं जेव्हा सरकार येईल तेव्हा ह्यांना फाशी देणार आपण. आज तिसरा वर्ग, कारण मला जास्ती वेळ घ्यायचा नाही, ऊन चढत चाललंय, जेवणाची वेळ देखील झालेली आहे, मला माहिती आहे आपण जेवले पण नसाल. जेवण झालंय का तुमचं? नाश्ता वगैरे नाही झालंय मला माहिती आहे. नाही, नाश्ता वगैरे ठीक आहे, पण जेवणाची वेळ पाळणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी देखील उन्हातान्हात जास्ती स्ट्रेस घेणं गरजेचं नाहीये. पण तिसरा वर्ग जो आहे तो आहे युवा. अनेक जिल्ह्यांमध्ये मी जेव्हा जातो तेव्हा मी विचारत असतो तरुणांना की तुम्हाला वाटतं का की तुम्ही शेती करावी? आणि आज खास करून हा युवा वर्ग फार महत्वाचा आहे. आपली युती जी आहे, आपली आघाडी जी आहे, त्याच्यात शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तसं पाहायला गेलं तर आपण कामगारांबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दल सतत बोलत आलोय, म्हणजे आपली विचारधारा एकच आहे. तसं पाहायला गेलं तर कामगार हित असेल, शेतकरी हित असेल, त्याच्यात युवा हा फार मोठा वर्ग आहे. आज आपण पाहतोय अनेक तरुणांना मी विचारतो तुम्हाला शेतीत यावंसं वाटतं का, शेती करावीशी वाटते का? आणि ते मला सांगतात नाही आदित्यजी, आम्ही शेती करणार नाही, आमचे कदाचित वडील करतात, काका करतात, आजोबा करतात, पण आम्ही शेती देऊच शकत नाही, कारण शेतमालाला ह्या सरकारला भाव दिलेला नाहीये, खताचे भाव वाढत चाललेले आहेत, आम्हाला शेती परवडणार नाही.
मग विचारतो मी तुम्हाला की दुसरं मग तुमच्याकडे पर्याय काय असतो? आणि ते सांगतात आदित्यजी दुसरा पर्याय म्हणजे आम्ही शिकलेलो आहोत, आम्हाला वाटतं आम्हाला जॉब मिळतील. आज मी तुम्हाला विचारत आहे की जॉब मार्केटमध्ये जॉब उपलब्ध गेल्या दोन अडीच वर्षात नवीन महाराष्ट्रात झाले आहेत का? झाले आहेत कधी? महाविकास आघाडीच्या काळात कोविडचं अर्थचक्र बंद पडलं असताना, कोविडचा काळ असताना महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आपल्या राज्यात साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणली, कारण त्यांचा विश्वास हा महाविकास आघाडीवर होता विश्वास. पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मिंदे सरकारमध्ये आपण पाहतोय एका मागोमाग एक, एका मागोमाग एक प्रत्येक उद्योग गेलाय कुठच्या राज्यामध्ये? कुठच्या राज्यामध्ये गेलाय? गुजरातमध्ये गेलाय. गुजरातशी माझं काही वैयक्तिक भांडण नाहीये. जे गुजरातला मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे, जे आसामला मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे, केरळच्या हक्काचं ते तिथे गेलंच पाहिजे. मणिपूर शांत झालं आणि शांत केलं, युक्रेनमधला वॉर हे थांबवू शकतात, मणिपूरमध्ये ते शांतता आणूच शकतात. जर शांतता आली तर तिथे पण ते गेलं पाहिजे. पण मला राग ह्या गोष्टीचा आहे, तो मला दुःख या गोष्टीचं आहे की ज्या आपल्या इकडच्या तरुणांच्या हक्काचा आहे तो हक्काचा घास घेऊन गुजरातच्या घशात जेव्हा घालतात तेव्हा मी तिथे उभा राहणार, आडवा म्हणजे राहणारच. अहो किती गोष्टी आपल्या महाराष्ट्रातून गेलेल्या आहेत दोन अडीच वर्षामध्ये. मला भीती हीच वाटायला लागलेली आहे की हे तिकीट वाटप जे महायुतीत झालंय तो पण गुजरातमधून झालंय की काय. आज इकडे मी तुम्हाला विचारते, आपण सगळे पेपर वगैरे तर वाचतच असाल. दोन हजार बावीस साली जो उद्योग, मोठा उद्योग आपल्या राज्यात येणार होता, तळेगावमध्ये आपण आणणार होतो, तो वेदांता फॉक्सकॉनचा. कमीत कमी एक लाख तरुण तरुणींना आपल्या राज्यात नोकऱ्या मिळाल्या असत्या, प्रत्येक जिल्ह्यातून मिळाल्या असत्या. त्याचसोबत एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्री झाल्या असत्या. आपलं सरकार असताना नितीन राऊत साहेब होते, सुभाष देसाई साहेब होते, मी स्वतः डॅवॉसला जाऊन बोलणी करून आलो होतो आणि तो उद्योग आपल्या राज्यात येणार म्हणजे येणारच होता. सरकार बदललं, गद्दारी झाली आणि ती आपल्याच सोबतच नाही तर महाराष्ट्रासोबत झाली. या भाजपाच्या सरकारनी, मिंदे सरकारनी वेदांता फॉक्सकॉन पाठवला कुठे? गुजरात. मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो, पाठवला कुठे? बल्क ड्रग पार्क आपण रोह्यामध्ये आणणार होतो, रायगडमध्ये आणणार होतो, पाठवलं कुठे? एअरबस टाटा मिहानमध्ये येणार होतं, नागपूरमध्ये येणार होतं, पाठवलं कुठे? नागपूर जवळच अमरावतीच्या आसपास आपण रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क आणणार होतो, पाठवलं कुठे? वर्ल्ड कपची फायनल आपण वानखेडेत आणली असती, पाठवली कुठे? आणि नाही काय मला ऐकू नाही आलं, काय बोललात? दोन हजार अकरा साली पवार साहेबांनी आणली होती आपल्या वानखेडेमध्ये, जिंकलो होतो ना आपण. मग हे पुत्रप्रेम नाही का की गुजरातमध्ये नेलं ते? पण आज प्रश्न हाच झालेला आहे की तरुण विचारतायत आम्ही जायचं तरी कुठे? प्रत्येक गोष्ट आमची जर गुजरातला जाणार असेल, जसं मी सांगितलं त्यांच्या हक्काचं मिळत असेल तर मिळू दे त्यांना, पण आमच्या हक्काचं पण तुम्ही तिथे न्यायला गेलात तर उद्याकडे जर चुकून भाजपा आपल्या डोक्यावर पुन्हा एकदा बसली तर आपल्या राज्यातलं मंत्रालय देखील हे सुरत किंवा अहमदाबादला पळवतील, जसं चाळीस गद्दार पळवले होते तसे.
पण आज परिस्थिती ही आहे की एका बाजूला प्रायव्हेट जॉब उपलब्ध नाहीये, दुसऱ्या बाजूला नोकर भरतीचा विषय घेतला तर तलाठी भरती आपण पाहतो, अनेक मुलं मुली महाराष्ट्रभरातून चार पाच सहा वर्ष मेहनत करतात, दिवस रात्र अभ्यास करतात, कधी कधी जेवण विसरून जातात, भूकतान विसरून जातात, पण त्या ट्युशन क्लासेसला जातात, क्लासेसला जातात आणि जेव्हा पेपर देतात तेव्हा एखादा पेपर फुटत असतो. दोनशे मार्काचा पेपर मिळाले होते किती त्यांना? दोनशे चौदा मार्क तलाठी भरतीसाठी. मला वाटलं ईव्हीएम वर त्यांनी काय पेपर लिहिला की काय, पण परिस्थिती ही आहे की ह्यांची स्वप्न चिरडली जातात. वर्षानुवर्ष जे मेहनत करतात ती स्वप्न चिरडल्यानंतर जे दुःख होतं ते त्या डोळ्यांमध्ये दिसतं आपल्याला. आज आपण पाहतोय पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, सगळं काही असेल, हे सगळं जास्तीत जास्त फिक्सिंगनी होतं. आणि जर काही तुम्ही पास झालात तर तुम्हाला बदली पोस्टिंगसाठी देखील हे गद्दार लोक हे आता बोली लावायला लागलेत की तुम्ही किती कोटी देता, किती खोके देता, म्हणजे आम्ही तुम्हाला इथे पोस्टिंग देऊ, तिथे पोस्टिंग देऊ. हे सरकार अशी चालत नाहीत, महाराष्ट्राचा पुढे जाणार नाही, एक वेगळा अंधकार पसरत चाललेला आहे. आणि ह्या सगळ्यांनाच म्हणजे शेतकरी असेल, महिला असेल, युवा असेल, चौथा वर्ग म्हणजे गरीब जो आपण सगळेच आहोत, कारण ह्या देशामध्ये गेल्या दहा वर्षात जगणं परवडत नाही असे आपण सगळेच जे भारताचे नागरिक आहोत. आज मी तुम्हाला विचारत आहे, कारण त्यावेळी आपण भाजपसोबत असताना युपीएच्या सरकारने अर्धा रुपयांनी किंमत वाढवली, एक रुपयांनी किंमत वाढवली की आपण सगळे रस्त्यावर आंदोलन करायचो. आज तुम्ही मला सांगा, दोन हजार चौदा मध्ये जीडीपी म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल, गॅस कितीला होता? दोन हजार चौदाला कितीला होता? अभी क्या हो गया? चार सौ पार, हजार पार हो गया है. बरोबर आहे ना? महागाई वाढली की कमी झाली? काय शब्द दिला होता आपल्याला त्यांनी? अब की बार बहुत हुई महंगाई की मार. काय ते अब की बार काय काय वाटेल ते लावून ठेवलेलं. आता पुढे पेट्रोलची किंमत दोन हजार चौदाला किती होती, आता किती आहे? डिझेलची किंमत दोन हजार चौदाला किती होती, आता किती आहे? डॉलर आणि रुपये एकाला एक आणणार होते त्यावेळी चाळीसला होतं वाटतं, आता कितीला आलाय? तो पण सौ पार लवकरच होईल. तुम्ही मला सांगा, आपल्याला सगळ्यांना वाटतं का की हे सरकार भाजपचं जे आहे ते महागाई कमी करतंय की वाढवत आहे, काय करत आहे? मग आज शेतकरी खुश नाहीये, आज महिला सुरक्षित नाहीयेत, आज युवांना रोजगार मिळत नाहीये, आज गरीब, आपण सगळेच गरीब म्हणून सगळ्यांना ही उष्णता जाणवत आहे, चटका बसत आहे. तुम्ही मला सांगा, या देशात नक्की खुश तरी कोण आहे? भाजप, भाजपचे नेते आणि भाजपचे उद्योगपती आणि त्यांचे जे काही लोक जे इथे जमिनी गिळत चाललेले आहेत. पण आज तुम्हाला विचार करायचा आहे, देश वाचवणं गरजेचं राहिलेलं आहे, ते तुमच्या हातात आहे.
आज आपण पाहत आहोत, हे आम्ही बोलत नाहीयेत काही, आम्ही नुसतं मंचावर येतो आणि बोलतो म्हणून नाही, पण नोटबंदीचं ते खरं आहे, कदाचित हे पुन्हा एकदा करतील. जे संविधान बदलायचं आहे, जे आरक्षण ह्यांना संपवून टाकायची आहेत, जे तुमचे अधिकार आहेत ते संपवून टाकायचं आहे, हे खरं आहे. आणि आम्ही बोलत आहे म्हणून नाही, तर भाजपचे पाच की सहा उमेदवार गेल्या दोन चार दिवसात बोललेले आहेत, अक्षरशः पंकजाताई पण बोललेले आहेत. म्हणजे एवढे मोठे नेते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या मनातलं जे आहे ते ओठावर येतं, हे त्यांना संविधान बदलायचं आहे. इथे तुम्ही मला सांगा, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेमी जनता आहोत ना, आंबेडकर प्रेमी जनता आहोत ना? पंच्याहत्तर वर्ष देश हा आपल्या संविधानाप्रमाणे नीट चाललाय ना, मग आज भाजपाला का बदलायचं हे संविधान? आज भाजपाला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एवढा द्वेष का आहे, महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष का आहे, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आज आपण पाहत आहे, लोकशाहीचं जर बोलायचं झालं तर सुरत आणि इंदोर आपल्याला वाटलं होतं ह्या तर भाजपा जागा शंभर टक्के जिंकते, पण शंभर टक्के जर जागा जिंकत असेल तर चीटिंग आणि मॅच फिक्सिंग करण्याची गरज काय होती? आज हेच तुम्हाला सांगतोय मी की भाजपाचं सरकार बसत नाही, हे लिहून घ्या म्हणजे घ्याच. पण जर चुकून बसलं तर ह्या देशात जाती जातीमध्ये वाद निर्माण होतील, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होतील, घराघरामध्ये वाद निर्माण होतील. ते बघतोय आपण. शिवसेना फोडली त्यांनी, खोके देऊन असेल, धोके देऊन असेल, जे काय असेल शिवसेना फोडली. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यांच्या परिवारात फूट पाडली. एवढं नीच राजकारण, एवढं घाणेरडं राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं, कधी देशाने पाहिलं नव्हतं, तेवढं घाणेरडं राजकारण आज देशात झालेलं आहे. काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, हे सगळं बनत नाही तर अजून एक ठाकरे नेण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील मतं मिळत नाहीयेत. कारण आज जसं मी इथे लढत आहे, आम्ही सगळे जसं लढत आहोत, बिहारमध्ये देखील तेहतीस वर्षाचे तेजस्वी यादव देखील लढत आहेत. आज देशात आपण पाहतोय भाजप येत नाही, पण आपलं कर्तव्य आहे की हे येत नाही हे खरं ठरवायचं असेल आपल्याला तर सात तारखेला जाऊन मतदान करणं गरजेचं आहे, प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आज ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध भाजप झालेली आहे. जेवढा अन्याय आपण सहन केलेला आहे तो आता अन्याय सहन करायचा नाही. जे आपल्या हक्काचं ते आपल्याला आणायचंच आहे, मिळवायचंच आहे. आणि ते जर मिळवायला तयार असेल तर आपली ताकद ही दिसली पाहिजे, सात तारखेला दिसली पाहिजे. गीते साहेब, आपण कदाचित म्हणजे मी पाहत आहे ही गद्दारी झाल्यानंतर वीस वर्ष आपण तरुण झालेले आहात. आणि खरंय म्हणजे मी अनेक वर्ष त्यांना पाहत आहे, मंत्री असताना देखील अनेकदा मी त्यांच्याकडे गेलो होतो. फेम वन फेम टू ची पॉलिसी त्यांच्याकडून बदलून घेतली होती आपल्या महाराष्ट्राचा फायदा करण्यासाठी आणि इलेक्ट्रिक व्हेकलचा फायदा करण्यासाठी. पण एक सुद्धा डाग त्यांच्यावर कधी लागला नाही, कोणी सांगितलं नाही की हा माणूस काम करत नाही किंवा भ्रष्ट आहे. गीते साहेब जसे काम करत आहेत, काय काय त्यांच्या हिंदीबद्दल आणि त्यांचं तिकडे आहे वर्चस्व वेगळं दिल्लीत. पण आपल्याला ठरवायचं आहे की आपली जी युती आहे, आपली जी महाविकास आघाडी आहे, शेकाप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांची आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आपण हा महाराष्ट्रासाठी लढणार आहोत की नाही?
आपण आपल्या संविधानासाठी लढणार आहोत की नाही? आपण आपल्या लोकशाहीसाठी लढणार आहोत की नाही? तुमची जी ताकद आहे ना, कोणालाही आडवं करू शकते. दिल्लीची कितीही मोठी महाशक्ती असली आडवं करू शकते. जर तुमची ताकद बघायची असेल तर हात वरती करा आणि मन-, मन-, हात दाखवा, सगळे मनगट दाखवा. ही ताकद आहे. जरा आजूबाजूला बघा, ही ताकद आहे. ही ताकद कोणालाही आडवं करू शकते. आपलं तर कर्तव्य आहे, आपल्याला ठरव-, ठरवायचंच आहे की सात तारखेला मतदान करायचं आणि ते मतदान आपल्या देशहितासाठी असेल, महाराष्ट्र हितासाठी असेल, लोकशाहीच्या रक्षणासाठी असेल, संविधानाच्या रक्षणासाठी असेल, ते जर मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? हीच मशाल गावगावी न्यायची आपल्याला, दिल्लीपर्यंत न्यायची, कारण महाराष्ट्राचा जो अंधकार पसरलेला आहे तो ही मशालच दूर करू शकते. हे ठरवलेलं आहे आपलं पक्का. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.